नमस्कार, मी विशाल परदेशी. स्पेशल रिपोर्ट बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. चला सुरुवात करूयात, जाणून घेऊयात आजच्या दिवसभरातले स्पेशल रिपोर्ट. धोबीघाट पाहायला येणाऱ्या पर्यटकांची नेहमीच महालक्ष्मी स्टेशनवर गर्दी असते. देशविदेशातील पर्यटक इथं ओपन लॉन्ड्री म्हणून प्रसिद्ध असलेला धोबीघाट पाहण्यासाठी आवर्जून येतात. पर्यटकांच्या गर्दीमुळे इथल्या पादचारी पुलावर गर्दी होते. पर्यटकांना हा धोबीघाट निवांतपणे निहाळता यावा यासाठी मुंबई महापालिकेनं एक खास प्रेक्षक गॅलरी उभारली आणि त्यामुळं इथे येणाऱ्या पर्यटकांची सोय खूप छान पद्धतीने झाली आहे.
देशी परदेशी पर्यटकांना आकर्षित करणारं मुंबईतलं एक प्रेक्षणीय स्थळ म्हणजे धोबीघाट. आणि या धोबीघाटवर नेहमीच गर्दी असते पर्यटकांची. त्यांना धोबीघाट पाहता यावा यासाठी पालिकेनं बांधला आहे एक व्ह्यूइंग गॅलरी, ज्याला आपण प्रेक्षक गॅलरी असं म्हणू शकतो. या गॅलरीचं काम आपण पाहतोय की जोरदार सुरू आहे आणि हे काम संपवायचं आहे, कारण काही तासातच या प्रेक्षक गॅलरीचं उद्घाटन होणार आहे. आपण जर या गॅलरीत गेलो तर लक्षात येत आहे की धोबीघाट आपल्याला छानपणे पाहता येतोय. याआधी इकडचा जो महालक्ष्मीचा जो ब्रिज आहे त्यावर उभं राहून लोकांना पाहता येत होतं, पण मात्र या व्ह्यूइंग गॅलरीमुळे हे खूप सोपं झालेलं आहे. आपण पाहतो अगदी जिथपर्यंत पसरलेला धोबीघाट आहे तो पाहता येतो. इतकंच नाही तर महालक्ष्मी स्टेशन, महालक्ष्मी स्टेशनच्या बाजूनं जाणारा रोडही व्यवस्थित दिसतोय, ट्रेन्स दिसतात, म्हणजे अगदी इथे येणाऱ्या पर्यटकांना छानपणे पाहता येईल अशी ही या प्रेक्षक गॅलरीची संकल्पना आपण आता पाहतो की अजून तर व्हायचाच आहे, पण त्याच्या आधीच लोकांची गर्दी इथे येतोय, लोकांना इथे येऊन पाहायचं आहे. सध्या तरी याचं काम जे आहे ते अर्धवट आहे, पण अशा पद्धतीच्या इथे काचा लावल्या जाणार, कारण लहान मुलं असतील त्यांनी इथून पडू नये यासाठी अशा पद्धतीने या अशा काचा लावल्या जातील. या बाजूला जो ॲडजसंट ब्रिज आहे त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं अतिरिक्त भार टाकण्यात आलेला नाही आहे. आणि त्याचबरोबर ही विविंग गॅलरी अधिकाधिक लोकांना, कारण साधारणतः पाचशेच्या आसपास लोक रोज इथे येत असतात बघण्यासाठी, आणि अशा परिस्थिती खूप महत्त्वाची आहे. हा किशोरजी,
त्या काचा ज्या आहेत त्या टफन केलेल्या आहेत, म्हणजे चुकून जरी काचा म्हणजे काच कोसळली तर ती जाग्यावरच राहणार, ती काढणं सोपं जाईल.
हां हां हम्म
मुन्नाभाई एम बी बी एसची पण इथे शूटिंग झालेली आहे.
बरोबर,
आणि खास करून जे बाहेरून पर्यटक येतात फॉरेनरचे, ते दिवसाला किमान पाचशे ते सातशे लोक येतात.
हां हां हां
या धोबीघाटामध्ये एक लाखाच्या वर हा कपडा येतो, म्हणजे बऱ्यापैकी धोबीघाट कार्यरत आहे.
हम्म बरोबर, हां. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकर सह स्वाती लोखंडे डोके, news eighteen Lokmat, Mumbai.
आता पाहूयात, तब्बल साठ तास पाकिस्तानात घालून देशाचा वाघ अभिनंदन मायभू मायभूमीत परतला. अजूनही अभिनंदन यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव सुरू आहे. कोल्हापूरमध्ये तर एका सलून चालकानं अभिनंदन मूछ कट ठेवणाऱ्यांचे कटिंग आणि शेविंग मोफत करण्याची ऑफर सुरू केली आहे.
संपूर्ण देशभरात सध्या अभिनंदन यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव सुरू आहे आणि त्यामध्ये मग जगात भारी अशी ओळख असलेलं कोल्हापूर देखील तरी कसं मागं राहील. आपण हा बोर्ड बघतोय, अभिनंदन मूछ स्टाईल ठेवणाऱ्यांसाठी हेअरकट आणि शेविंग फ्री दिलेला आहे आणि हे दुकान आहे हेअर पेअर कोल्हापूर शहरातल्या राजारामपुरी परिसरातलं आणि मी त्याच दुकानामध्ये सध्या आलेलो आहे. भालेकर बंधूंचं हे खरं तर दुकान आहे आणि सध्या आपण बघतो या ठिकाणी काम देखील चालू आहे. दुसरीकडे वेटिंगला हे सगळे तरुण आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो कट मारला जातोय हा कट मारल्यानंतर त्या सगळ्या तरु तरुणांचं किंवा त्या गिरायकाचं शेविंग असेल किंवा हेअर कटिंग असेल ते देखील फ्री ठेवलं जातं.
जेव्हा मी अभिनंदन सरांना टी व्हीवर पाहिलं, त्यांची जी हेअरस्टा मून स्टाईल आहे हे बघून मी इम्प्रेसिव्ह झालो आणि त्यांच्याकडे बघून एक मला ही वाटलं की ही अशा प्रकारची मून स्टाईल मी ठेवावी.
कसं वाटतंय आता आरशात बघून स्वतःला?
सर, खूप छान वाटते, खूप छान वाटतं ही मून स्टाईल बघून मला आणि इथून पुढे मी अशीच मून स्टाईल ठेवेन.
जे आहेत भालेकर बंधू त्यांनी देखील स्वतः बघितलं तर हा अभिनंदन कट ठेवलेला आहे. तुम्ही कधी स्वतःचा कट करून घेतला?
अ, नाही सर, मी हा स्वतःचा कट कधीच ठेवला नव्हता. खरं अभिनंदन सर, पहिल्यांदा मी हा जो सजेस्ट करतोय त्यामुळे माझ्याकडे पहिल्यांदा बघून क्लायंटला पण इम्प्रेसिव्ह वाटलं पाहिजे म्हणून हा मी कट केलेला आहे.
फुलदाढी आहे तुमची बघायला गेलं तर.
हो, काय मी पूर्ण दाढीच ठेवतो, पण अभिनंदन सरांचं ज्यावेळी घटना घडली त्यानंतर अभिनंदन अभिनंदन सरांना मी टी व्हीवर आणि सोशल मीडियावर ज्यावेळी पाहिलं त्यावेळी मनात आलं की नाही, आपण पण मिशी अशीच ठेवायची.
हां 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 बर
एक अभिनंदन सरांना एक सलाम पण केला जाईल आणि त्यांची आठवण ही कायमची राहील.
हां आणि अभिनंदन यांच्याबद्दल क्रेज देखील आहे आणि म्हणूनच हा कट सध्या कोल्हापुरात फेमस होतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सौंदडेसह Sandeep Rajgolkar, news eighteen Lokmat, Kolhapur.
पुढे पाहूयात, ऑनलाईन फ्रॉड करणाऱ्यांवर नागपूर पोलिसांनी चांगलाच हल्ला केला. विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांनी पाकिस्तानला ज्या शब्दात सुनावलं त्याच नीतीचा वापर करण्याचं आवाहन नागपूर पोलिसांनी केलंय. नागपूर पोलिसांची कल्पकता सध्या चर्चेचा विषय झाली आहे.
फ्रॉड करणाऱ्यांवर अभिनंदनीय हल्ला. I am not supposed to tell you this. Nagpur पोलिसांची अनोखी शक्कल. बँकेतून बोलत असल्याचं सांगत कार्डाची माहिती घेऊन फसवणूक झाल्याची अनेक उदाहरणं आहेत. एटीएम कार्ड हे ब्लॉक झालंय, ते पुन्हा सुरू करण्यासाठी एटीएम कार्डावरची माहिती द्या असे फोनही येतात. त्यामुळे सामान्य ग्राहक अनेकदा भांबावून जातो. पण आता घाबरण्याची गरज नाही. असे फ्रॉड कॉल आल्यानंतर I am not supposed to tell you this असं रोखठोकपणे सांगा, असा सल्ला पोलिसांनीच दिलाय. विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांनी पाकिस्तानला दिलेलं उत्तर भारतातल्या अशा फ्रॉड कॉलसाठी तितकंच चपलक आहे.
विंग कमांडर अभिनंदन यांनी जे पाकिस्तानी आर्मीला दिलेले उत्तर आहेत त्याप्रमाणे I am suppose not to answer this असे त्याला उत्तर दिलेले आहे. त्याच पद्धतीने आपण त्या असा जो कॉल येईल त्याला आपण असं उत्तर दिलं तर पुढचे जे अनर्थ आहेत किंवा जो गुन्हा होणार आहे, क्राईम होणार आहे, सायबर क्राईम, तो टाळला जाईल आणि आपला आपला जो मनस्ताप आहे तो सुद्धा कमी होईल.
विंग कमांडर अभिनंदन यांनी पाकिस्तानी आर्मीच्या ताब्यात असताना दिलेलं हे बाणेदार उत्तर नागपूर पोलिसांनी जनजागृतीसाठी वापरलंय. नागपूर पोलिसांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून जनजागृतीसाठी एक खास ट्विट केलंय.
एकच थीम आहे की आपल्याला वेळोवेळी जे कॉल येतात बँकेमधून असतील किंवा फेक कंपनीतून किंवा जे असे जे सायबर क्राईम फ्रॉड करणारे जे लोक आहेत की तुमचं ओ टी पी शेअर करा, तुमचा शेवटचे तीन नंबर शेअर शेअर करा तुमचे पॅन कार्डचे किंवा आधार कार्डचे, आपल्याला जो गुन्हा होणार आहे तो टाळता येऊ शकेल आणि पुढचा आपला सर्व क्राईम स्टॉप होऊ शकेल. तर असा कुठलाही ओ टी पी किंवा काही तुम्हाला असा नंबर विचारला कोणी तर ते तुम्ही शेअर करू नका.
फसवणूक टाळायची असेल तर ग्राहकांनी जागरूक राहणं गरजेचं आहे. अशा प्रकारचा कोणताही फ्रॉड कॉल आला तर विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांच्याप्रमाणे मिग एकवीसचा हल्ला त्या फ्रॉड कॉलवर बिनधास्तपणे करून टाकायचा. Harshal Mahajan, news eighteen Lokmat, Nagpur.
आता मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी अशी की शिवडी ते न्हावाशेवा या सागरी सेतूच्या बांधकामाला जोरदार सुरुवात झाली आहे खरी, पण हा सागरी सेतू पूर्ण झाल्यानंतर शिवडीत येणाऱ्या वाहनांच्या संख्येला शिवडीतले रस्ते पुरे पडतील का? याचं उत्तर आहे नाही. म्हणूनच एक नवा उड्डाणपूल बांधण्याचं एम एम आर डी एने ठरवलंय. हा उड्डाणपूल फ्रीवे सारखा असेल, म्हणजेच अनेक रस्त्यां रस्त्यांच्या वरून जाणारा साडेबारा किलोमीटर लांब असा हा उन्नत मार्ग शिवडी ते वरळी असा बांधला जाणार आहे. पाहूया स्पेशल रिपोर्ट.
महानगरी मुंबई होणार आणखी सुसाट. शिवडी ते वरळी दरम्यान डबल डेकर उन्नत मार्ग. मुंबईकरांची वाहतूक कोंडीतून होणार सुटका. मुंबईत आणखी एक डबल डेकर उन्नत मार्ग होऊ घातलाय. शिवडी ते वरळी दरम्यान हा चौपदरी उन्नत मार्ग बांधण्यात येणार असून मुंबईकरांचा प्रवास आणखी वेगवान होणार आहे. हा उन्नत मार्ग फ्रीवे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, पश्चिम आणि मध्य रेल्वे मार्गावरून जाणार आहे.
या प्रकल्पाचा फायदा शहरामध्ये येणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात होणार. त्यामुळे जे ट्रॅफिक जामचा जो प्रश्न भविष्यामध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे ते सुद्धा दूर होईल आणि या प्रकल्पावर एम एम आर डी बाराशे शहात्तर कोटी रुपये खर्च करतील आणि हा प्रकल्प आम्ही तीन वर्षामध्ये पूर्ण करण्याचा प्राधिकरणाचा प्रयत्न आहे.
साडेचार किलोमीटर लांबीचा हा उन्नत मार्ग प्रभादेवी स्टेशन परिसरात डबल डेकर असणार आहे. डबल डेकर मार्गावरचा वरचा भाग हा उन्नत मार्गासाठी आणि खालचा भाग हा सध्याच्या उड्डाणपुलाऐवजी वापरला जाणार आहे.
हे प्रभादेवी स्टेशन, या प्रभादेवी स्टेशनच्या वरून जाणारा हा उन्नत मार्ग आहे आणि त्यामुळे या ब्रिजच्या ऐवजी इथे तुम्हाला डबल डेकर ब्रिज दिसेल. ईस्ट आणि वेस्ट कनेक्टिव्हिटीसाठी खालचा मार्ग ठेवला जाईल, तर वरचा जो मार्ग आहे तो हा फ्रीवेचा मार्ग असेल. साधारणतः साडेचार किलोमीटरचा हा उन्नत मार्ग चार पदरी असणार आहे.
शिवडी ते न्हावाशेवा दरम्यान सागरी सेतूच्या बांधकामाला सुरुवात झाली आहे. भविष्यात या सागरी सेतूवरून शिवडीत येणाऱ्या वाहनांमुळे शिवडी परिसरात वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे आणि हीच वाहतूक कोंडी टाळण्याकरता शिवडी ते वरळी हा डबल डेकर उन्नत मार्ग बांधला जातोय.
दोन हजार तेरा साली हा उन्नत मार्ग बांधण्याचं नियोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी पाचशे सतरा कोटींचा खर्च अपेक्षित होता. मात्र आता त्यासाठी बाराशे शहात्तर कोटी खर्च करण्यात येणार आहेत. पुढच्या तीन वर्षात हा डबल डेकर उन्नत मार्ग बांधण्याचं नियोजन असून मुंबईचा वेग वाढवण्यात यामुळे मदतच होणार आहे. Swati Lokhande Dhoke, news eighteen Lokmat, Mumbai.
पुढे बघूयात कल्याण मुरबाड या रेल्वे मार्गाची गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी अखेर मंजूर झाली आहे. अठ्ठावीस किलोमीटरच्या या रेल्वे मार्गाला रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी हिरवा कंदील दाखवला असून पुढच्या चार वर्षात हा रेल्वे मार्ग पूर्ण केला जाणार आहे. पाहूया यावरचा एक स्पेशल रिपोर्ट.
रिमोट का बटन दबाकर मान्यवर इनका शिलान्यास करें.
कल्याण परिसराला लागून असलेल्या मुरबाडकरांचं रेल्वेचं स्वप्न आता टप्प्यात आलंय. कल्याण मुरबाड या रेल्वे मार्गाला अखेर रेल्वेनं हिरवा कंदील दाखवलाय. रविवारी रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी या नव्या रेल्वे मार्गाला मंजुरी दिली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मुरबाडकरांकडून या रेल्वे मार्गाची मागणी केली जात होती.
तुम्ही कल्याण ते मुरबाड ही देखील लाईन या ठिकाणी मंजूर केली साडेसातशे कोटी रुपयाची. म्हणजे मला असं वाटतं, खरं म्हणजे आपण केंद्र सरकारकडे मागताना जरा दोन चार गोष्टी जास्तच मागून टाकतो. त्यातल्या काही गोष्टी मला देखील वाटत नव्हतं होतील. मी आपल्या दहा बारा ट्रेनची यादी पियुषजींकडे पाठवून दिली, म्हटलं यातल्या सहा मागितल्या तर पाच होतील, दहा मागितल्या तर सहा होतील, पण जेवढ्या मागितल्या ती प्रत्येक ट्रेन प्रत्येक ही पियुषजींनी त्या ठिकाणी मंजूर केली आणि कालपर्यंत सगळ्या मागण्या आमच्या त्या ठिकाणी मंजूर झालेल्या आहेत.
कल्याण मुरबाड या अठ्ठावीस किलोमीटर लांबीच्या रेल्वे मार्गावर कल्याण, विठ्ठलवाडी, उल्हासनगर, कंभा रोड, आपटी, पाटगाव आणि मुरबाड अशी सात स्थानकं असणार आहेत. तसंच या स्थानकांवर एकूण सात बोगदे बांधण्यात येणार आहेत. या मार्गावर तीन मोठे तर एकोणचाळीस लहान पूल बांधले जाणार आहेत आणि या प्रकल्पाकरता सातशे सव्वीस कोटींचा खर्च अपेक्षित आहे. कल्याण मुरबाड रेल्वे मार्गासाठी एकशे वीस हेक्टरची जागा संपादित केली जाणार असून पुढच्या चार वर्षात म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंत हा रेल्वे मार्ग उभारला जाणार आहे. हा रेल्वे मार्ग अस्तित्वात आल्यास मुरबाड परिसराच्या विकासाला चालना मिळण्यास मदत होणार आहे. Swati Lokhande Dhoke, news eighteen Lokmat, Mumbai.
गोव्यातल्या एका लग्न सोहळ्यामध्ये, पण हा लग्न सोहळा भव्य दिव्य शाही लग्न सोहळा नसून वेगळा आहे. राजदीप आणि सुचिताने लग्नातल्या सर्व रूढी परंपरांना झुगारून भारताच्या साक्षीने केलेलं हे एक वेगळं लग्न आहे. बघूयात गोव्याच्या राष्ट्रसेवा दल आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीने एकत्र येत अनोख्या पद्धतीने लावलेल्या या प्रागतिक लग्नाचा स्पेशल रिपोर्ट.
हातात भारताच्या संविधानाची प्रत आणि गुलाबाचं फूल घेऊन राजदीप नाईक आणि सुचिता नार्वेकर लग्न मंडपात दाखल झाले आणि सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. वऱ्हाड म्हणून नातेवाईक, मित्रपरिवार आणि राष्ट्रसेवा दलाचे कार्यकर्ते. ना कुठलं होम हवन ना पूजा अर्चा. वधूवरासमोर होता भारताचा नकाशा आणि संविधानाची प्रस्तावना. आणि मंडप परिसरात होते समाज सुधारकांनी दिलेल्या सुविचारांचे फलक. जमलेल्या लोकांना उत्कंठा होती ती लग्न सोहळ्याची. राजदीप आणि सुचिताने आपापल्या घरून आणलेलं पाणी एका रोपट्याला दिलं आणि वैवाहिक जीवनाची सुरुवात झाली. सप्तपदी देखील घेण्यात आली. भारताच्या नकाशाभोवती एक एक फेरा घेत दोघांनीही एक एक ज्योत लावली आणि प्रत्येक फेरीच्या आधी संविधानाच्या आधारे तयार करण्यात आलेल्या एकेका वचनाची शपथही घेतली.
खूप बरी गजाल आमच्या गोंया खातीर. खूप खोशयेची, आनंदाची गजाल.
आसा म्हाका स्वतंत्र अस्तित्व, व्यक्तित्व. दानांतल्यान आयली न्हय हांव निर्जीव वस्तू, गूण विचारांनी करतली हांव सजीव तुजी वास्तू.
आसतलो संवसारांतल्या दरेक खिणाक तुजे क्षमतेक आनी निर्णय स्वातंत्र्याक मानाचो मान.
गोव्याच्या नाट्यक्षेत्रात कार्यरत असलेले वर राजदीप आणि नववधू सुचिता दोघंही नव्या पिढीतलेच आणि त्यात त्यांचा हा प्रेमविवाह. त्यामुळे सुचितानं मंगळसूत्राची परंपरा नाकारत एक नवा आदर्श समाजासमोर आणलाय.
मंगळसूत्र म्हणजे बांधून ठेवण्यासाठी किंवा बायकोलाच लायसन, नवऱ्याला नाही आहे का? मग मंगळसूत्र बायकोनेच का घालायचं, नवऱ्याने का नाही घालायचं? काय अर्थ आहे त्या मंगळसूत्राला? मला अर्थच नाही सापडला, मी नाही घालत.
रूढी परंपरा हे मी शिकलो शिकलो आहे. म्हणून आता ज्या लग्नाच्या रूढी प पद्धती आहे ज्या मी बघितल्या त्या मला मान्य नव्हत्या. म्हणजे ते का करतात त्याची उत्तर उत्तरं मला मिळत नव्हती. म्हणून म्हटलं की राष्ट्रीय सेवा दलाची जेव्हा मी लग्न बघितली त्यावेळी काही खर्च न करता तर लग्न होत असते, तर बारा बारा लाख, तेरा तेरा लाख, एक एक कोटी म्हणून का लग्न?
विवेकवादी विचारांचे गोव्यातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रमेश गवस यांनी पंचवीस वर्षांपूर्वी अशा प्रकारच्या प्रागतिक लग्न सोहळ्यांना सुरुवात केली. तर तब्बल पंचवीस वर्षांपूर्वी जवाहर बर्वे यांनी देखील अशा पद्धतीनं पहिलं प्रागतिक लग्न केलं. त्यावेळेला त्यांच्या लग्नाला त्यांच्या घरातूनच विरोध होता, पण बर्वे मात्र आपल्या मतावर ठाम होते.
आमचं संविधान जे आहे ते या देशातल्या एकशे तीस कोटींच्या लोकांना पूर्णपणे आपल्या कवेत घेऊन पुढं जात आहे आणि लोकांना प्रेरित करत आहे वेगवेगळ्या गोष्टीसाठी आणि लोकांना पूर्णपणे संरक्षण देत आहे. या आपल्या देशामध्ये एकशे तीस कोटी लोक आहेत, हा देश आहे आणि एकशे तीस कोटी हे त्याचं प्रतिनिधित्व करत आहेत या लग्नासाठी.
लग्नाला जन्मलेल्या लोकांसमोर दोघांनीही अशा प्रागतिक लग्नाबद्दल आपापले विचार मांडले आणि मग दोघांवरही सप्तरंगी फुलांचा वर्षाव झाला. जमलेल्या मंडळींनी सुद्धा नवीन जोडप्याला भरभरून शुभेच्छा दिल्या आणि या सोहळ्याची सांगता झाली. विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, news eighteen Lokmat, Goa.
या अगदीच वेगळ्या लग्न सोहळ्याच्या बातमीनंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त news eighteen Lokmat.